Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीतील बुवासिंद बाबा मंदिर परिसरात रात्री दोन समाज आमने सामने, पोलीस येताच गर्दी हटली. राहुरीत बुवासिंद बाबा मंदिरात ना हिरवा न भगवा झेंडा, स्थानिक नागरिकांचा एकमुखी निर्णय. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरात असलेल्या माळी गल्ली परिसरातील बुवासिंद बाबा मंदिरावर रात्री अकरा वाजेदरम्यान अचानक हिरवा झेंडा लावल्याने दोन समाजातील जमाव आमने सामने आल्याने पोलिसांची चांगलीच पळापळ झाली होती. वेळीच पोलीस घटनेच्या ठिकाणी दाखल झाल्याने पुढील अनर्थ टळला. तर आज मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान आमदार प्राजक्ता तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक दोन समाजातील नागरिकांची बैठक आयोजित करण्यात येऊन या बैठकीमध्ये पुन्हा दोन्हीही झेंडे न लावण्याचा निर्णय झाला आणि दोन्ही समाजामध्ये ज्येष्ठ लोकांची समिती निवडण्याचाही निर्णय झाला. या समितीमध्ये यानंतर जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य राहील असेही ठरले. या बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तहसीलदार कुलते, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, हर्ष तनपुरे, माजी नगरसेवक इस्माईल सय्यद, हारून ठोकळे, शिवसेनेचे गंगाधर सांगळे, बबन राऊत, बुवा शिंदे बाबाचे भगत मुक्तार इनामदार यासह दोन समाजातील नागरिक या बैठकीत हजर होते. काल संपूर्ण देशात रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा उत्सव साजरा झाला, तर राहुरी शहरातील मिरवणूक संपल्यानंतर कोणीतरी बुवासिंद बाबा मंदिर समोर हिरवा झेंडा लावला. काही दिवसांपूर्वी हिरवा आणि भगवा झेंडा लावण्याच्या कारणावरून या ठिकाणी दोन समाजात वाद निर्माण झाला होता. तेव्हापासून या ठिकाणी दोन्ही रंगाचे झेंडे न लावण्याचा स्थानिक नागरिकांनी निर्णय घेतला होता. मात्र काल अचानक या मंदिरासमोरील पाईपवर हिरवा झेंडा फडकवण्यात आल्याने वादाला तोंड फुटले होते. यावेळी बुवासिंद बाबा मंदिर समोर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी बैठक आयोजित केली होती. दरम्यान उपस्थित दोन्ही समाजाच्या नागरिकांची समजूत काढत बुवासिंद बाबा हे सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान आहे, यामध्ये कोणीही तेढ निर्माण करू नये, एकोप्याने राहावे असे आवाहन आमदार तनपुरे यांनी केले. तसेच कायद्यात राहील तो फायद्यात राहील, जर कोणी कायदा मोडण्याचे काम केले तर मी त्याला कसे मोडायचे मला माहिती आहे, यामध्ये कोणी शिफारस करू नये असा सज्जड इशारा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिला. राहुरी शहरातील अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यामध्ये व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन दुकानासमोर सीसीटीव्ही बसवावे, लोकसहभागातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे असेही आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.